दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेल्या तीन प्रश्नांमध्ये एका प्रश्नाबद्दल ई एस I सीचं जे हॉस्पिटल आहे ते वेळेत अधिक चांगल्या पद्धतीनं चालू व्हावं असं त्यांचा आग्रह आहे. हे केंद्रीय कामगार मंत्रालयाच्या वतीनं चालवलेले जातं हॉस्पिटल. या हॉस्पिटलची आताची जी ओपीडी होती ती ओपीडी आणि आयपीडी सुरू करण्याबद्दल केंद्रीय मंत्री या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत मार्चमध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढच्या सहा महिन्यांमध्ये याबद्दल प्रत्यक्ष सर्व सुविधा देण्याबद्दलचं जे काही त्यांनी निर्देश दिलेत त्याप्रमाणे हे हॉस्पिटल अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू होईल आणि तिथल्या भागातल्या लोकांची सेवा होईल. हा पहिला मुद्दा. आणखी दोन मुद्दे त्यांनी जे सांगितलेत त्यातला एक मुद्दा असा आहे की सेवन हिल्स बद्दलचा विषय आहे तो विशेषतः मला वाटते महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतोय. त्यामुळे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असल्यामुळं आपण त्यांना सूचना देऊया की बाबा ते तिथलं जे काम चाललंय ते महानगरपालिकेच्या वतीनंच व्हावं यासाठी आपला आग्रह आहे, त्याबद्दल आपण निश्चितपणाने तशा सूचना देऊया. विशेषतः ह्या ई एस I सीच्या हॉस्पिटलसाठी आपला जो आग्रह आहे की ही ह्या सेवा अधिक चांगल्या पद्धतीने होण्यासाठी तिथं बैठक घ्यावी, तर अशा पद्धतीची बैठक अधिवेशन झाल्यानंतर आपल्या सूचनेप्रमाणे आपण घेऊ. सन्माननीय सदस्यांची जी मागणी आहे ते खाजगी हॉस्पिटल आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीची अनियमितता होत असेल तर तिथल्या सिव्हिल सर्जन आणि डेप्युटी डायरेक्टरना सूचना देण्यात येतील.
त्यांचं उत्तर झालं की बोला.
त्याच्या वस्तुस्थितीचा अहवाल घेऊन मग त्याच्यावरती कारवाई करण्याबद्दल पुढे जाऊ.
शताब्दी हॉस्पिटल आणि
अध्यक्ष महोदय, हा विषय स्कोपच्या बाहेरचा आहे, परंतु तो महत्त्वाचा असल्यामुळे निश्चितपणाने तसे निर्देश देऊन पुढच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीपर्यंत याचा प्रत्यक्ष अहवाल आम्ही देऊ.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.